नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूरपासून काही अंतरावर कोळदे रेल्वे स्थानकाजवळ धावत्या रेल्वेतून पडून 23 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सकाळी 8 वाजेच्या सुमारास कोळदा येथे रेल्वे स्टेशनजवळ एका धावत्या रेल्वेतून एक युवक खाली पडल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने तपास केला असता 23 वर्षीय युवक त्याच्याजवळ आढळलेल्या ओळखपत्रातून मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबई बेलापूर येथील विकास राऊत नाव असल्याचं कळलं आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वंजारी, लाजरस गावित यांनी सदर मृतदेह स्थानकावरून उचलून शवविच्छेदनासाठी नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणला असून युवकाचा पडून मृत्यू झाला असला तरी ह्या घटनेत आत्महत्या की घातपात असा संशय व्यक्त केला जात असल्याचं बोललं जात आहे. Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.